हॅलो, 2च मिनिटात बाळूमामांच्या आरतीला. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. दत्त गुरूंचे नाम स्मरा हो, दत्त गुरूंचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. आज गुरुदेव दत्त जयंती आहे. गुरुदेव दत्त जयंती निमित्त बाळूमामांच्या आरतीचा सर्वांनी लाभ घ्यावा. दत्त परंपरा मालिका कुठनं कशी काय सुरुवात झाली आणि त्याचा उगम कुठपर्यंत आला आणि या जगाला कल्याणकारी कसा काय लावला, तर या ठिकाणी बघायचंय बाळूमामा मंदिर बेलमाचे या ठिकाणी बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करणार आहोत. आज गुरुदेव दत्त जयंती, दत्त जयंती निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाळोबा मंदिर बेलमाचे तर्फे आलेल्या सर्व भक्तांना गुरुदेव दत्त जयंती निमित्त हार्दिक हार्दिक स्वागत, तसेच दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आलेल्या भाई भक्तांनी आपल्या चपल्या लांब काढायच्या, पायावर पाणी घेऊन देवाच्या दरबारात प्रवेश करायचा आहे. तर दत्त परंपरेची मालिका कुठनं कशी काय आली, त्याचा उगम कसा काय झाला आणि तो इथपर्यंत जगाच्या कल्याणासाठी कसा काय विस्तार पावला. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर साक्षात महेश्वरा. तर वेदगंगेच्या काठाला असणारे सद्गुरु परमहंस श्री मुळे महाराज हे सद्गुरु संत बाळूमामांचे गुरु होते आणि त्यांनी आपल्या शिष्याला असं जगाच्या कल्याणा कसे संतांचे होते. तर गुरु मुळे महाराज आणि त्यांचे शिष्य सद्गुरु श्री बाळूमामा आणि सोबतच पंढरपूरचे पांडुरंग रुक्मिणी, बघा विठ्ठल रुक्मिणी आहे. तर आज दत्त जयंती निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांनी नामस्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त गुरूंचे नाम स्मराओ, दत्त गुरूंचे नाम स्मराओ, दत्त गुरूंचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर दत्ताचा साक्षात्कार, दत्तात्रयाचा साक्षात्कार, दत्त परंपरेची मालिका कुठनं कशी काय आली आणि ते बाळूमामांच्या ग्रंथामध्ये नमूद केलेले बघा. दत्तात्रयाचा तिसरा अवतार यांचा साक्षात्कार, दत्तात्रयाचा तिसरा अवतार असणारे बाळूमामांचा पर्यंत लाभलेली वंश परंपरेनं मालिका आणि ही नाथ संप्रदायातील असून हसीन नाथापर्यंत या बाळूमामापासून बाळूमामांनी मेंढी माऊलीपासून जगाच्या कल्याण करा या ठिकाणी झालेले आहे. तर ही वंश परंपरेनं आलेली मालिका, दत्त परंपरा मालिका, ही गुरु शिष्यांची जोडी जगाच्या कल्याणाकरता मेंढी माऊलीच्या रूपानं विस्तारित झाली आणि त्याचा प्रसार या जगामध्ये झाला. दत्तात्रयाचा तिसरा अवतार नरसिंह सरस्वती महाराज यांचा साक्षात्कार पाटगावच्या मौनी महाराजांना, तसेच मौनी महाराजांनी बाळूमामांचे गुरु असणारे मुळे महाराज आणि मुळे महाराजांनी सद्गुरु संत बाळूमामांना दिला आणि बाळूमामांनी जगाच्या कल्याणासाठी संपूर्ण जगभर कल्याण करण्यासाठी गेला. दत्तात्रयाचा तिसरा अवतार असणारे नृसिंह सरस्वती महाराज यांना दिला अनुग्रह. नृसिंह सरस्वतींनी नारायण महाराजांना दिला, नारायण महाराजांनी पाटगावच्या मौनी महाराजांना दिला, मौनी महाराजांनी गारगोटीचे असणारे परमहंस सद्गुरू श्री मुळे महाराज यांना दिला आणि मुळे महाराजांचा साक्षात्कार श्री सद्गुरू संत बाळूमामांना झाला आणि बाळूमामांचा असा साक्षात्कार मेंढी माऊलीच्या रूपाने जगाच्या कल्याणाकरता कार्यरत आजपर्यंत चालू आहे. जो मला कोण आहे म्हणत त्याला बाळूमामा आहे, जो मला कोण नाही म्हणत त्याला बाळूमामा कधीच नाही. तर आरतीला बराच उशीर होत आलेला आहे, आरतीची वेळ होत आलेली आहे.
सविस्तर अशी चर्चा, भरपूर काय बाळूमामांविषयी प्रवचन आहे. गुरु शिष्यांची जोडी आज ही तागायत मामांनी सांगितल्याप्रमाणे मेंढी माऊलीच्या रूपाने जगाच्या कल्याणाकरता कार्यरत आहे. मी जो येथे दिसे तो धरणी पूर्वी असे, मी असे किंवा नसे बोलू नये. जो मला कोण आहे म्हणेल त्याला बाळूमामा आहे, जो मला नाही म्हणेल त्याला मी कधीच नाही. विश्वासाने केली जरी भक्ती तरी त्याचे पूर्ण आशीर्वादाची शक्ती बाळूमामांनी दिली मेंढी माऊलीच्या सेवेमध्ये भक्ती. तर अशा रीतीनं जगाच्या कल्याणाकरता बाळूमामा मेंढीच्या रूपानं आज तगायत जगभरात मामांची कीर्ती पसरत आहे. तर आज आपण बाळूमामा मंदिर बेलमाचीवर आपण आरती पाहत आहोत. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांगले. बोला बोला बेलमाचीच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. बोला बोला बेलमाचीच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांगले. जय बाळूमामा. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांगले. सुख करता दुखरता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशी दुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंजुंदीन पोरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणापूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाही सन्ना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावे सर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. युगी 28 विठवरी उभा, वामांगी रखमाई दिसी शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. तुलसी माळा गळा गरडे उनकटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर निते ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, वाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव.
ओवाळू आरत्या कुरवंड्या चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त आजाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नय अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नै ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, अरती ओवाळ वरली व चिंता. जय देव जय. सभा बंदरी तू एक दत्त, अवघ्यासी कैसी कळे नाही मात, प्राय रथले निधी जाईत, जन्म मरणाचा पुरला संत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळ वरली व चिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा टाकला, सद्भाव साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री दत्ता, आरती ओवाळ वरली चिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, अर्पले मन झाले उन्मन, मी तो पणाचे झाले बळवन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री दत्ता, आरती ओवाळ वरली चिंता. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती करतो तो चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यवा माता न माय पदात, आशीर्वाद बाळ देते प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती करतो तो चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसी देव विठ्ठल वीर, कांदे कांबळ धोता धोतर, शाकार तंबू वेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपारे. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तो चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळू मामा. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल मुद्रा निदारा, भक्ता बोधसे रागाचे भरा, भंडाराचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळू मामा. कधीही चुकीना अशी नवारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती वगैरे, गुरूंच्या दर्शन सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळू मामा.
वरुण वर्ष दुष्काळी, मेघांना वज्र भंडार वेळी, नदी भंगन दिली वाटोली, राम रहीम तू श्री कृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळू मामा. पृथ्वी जन्मा मी आधीपासून, तेथील झाडे अंकित अश्वन, मामा सांगते भक्तांची कोण, करतो संगती भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळू मामा. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा संगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. आत्मा पुरुषोत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागर, पतित पावना करिगा पारू, विनवी तव पदा बर्मा सद्वीरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळू मामा. गालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन बाहे ओवाळीन मनी नमा. तुम्ही माता पिता तुम्ही हो, तुम्ही बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही विद्या द्रविण तुम्हेव, तुम्हेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा श्री स्वभाव करोमि अगलं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अत्तां केशवं नारायणं कृष्णराम वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाबा हरे हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाबा हरे हरे मामा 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 हरे हरे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय, श्री सद्गुरु मुळे महाराज की जय, श्री आदिनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय, आई तुळजा भवानी माता की जय. बोल बजरंग बली की जय. विठ्ठल बिरजाच्या नावाने चांगले, वनकाशी लिंगाच्या नावाने चांगले, आई महाकादेवीच्या नावाने चांगलं, श्री माळिंगरायाच्या नावाने चांगलं, मरगुबाईच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं, बोला बोला बाळूमामाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांगलं, बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं, बोला बोला ज्योतिबाच्या नावाने चांगलं, काळूबाईच्या नावाने चांगलं, भैरवनाथाच्या नावाने चांगलं, दुर्गानाथाच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं, बोला चांगले. जय बाळूमामा.